शेतकऱ्याला आपला माल आडत बाजाराशिवाय इतरत्र विकता यावा ही सोय मोदी सरकारने उपलब्ध करून दिली. त्यामुळे बाजारपेठेत स्पर्धा वाढली आणि शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळू लागला. गावागावात शेतकरी उत्पादक कंपनी सुरू करण्यास प्रोत्साहन देण्याचे काम मोदी सरकारने केले आहे. आगामी काळात सोयाबीन व कापूस उत्पादकांनाही चांगला पैसा मिळणार आहे. शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी मोदी यांनी अनेक प्रयत्न केले आहेत. त्यामुळे शेती, शेतकरी, शेतमजुरांसाठी काम करणाऱ्या भाजपला भरभरून मतदान करावे असे आवाहन कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशाभाई पटेल यांनी केले. दक्षिण सोलापूर मतदारसंघातील आहेरवाडीत आमदार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेत पटेल बोलत होते. यावेळी आमदार सुभाष देशमुख यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी लागू केलेला कृषी कायदा रद्द करायला लावून विरोधकांनी शेतकऱ्यांचे मोठे नुकसान केले आहे, असेही पटेल म्हणाले. लोकसभेची निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर भाजप लढवत आहे. देशाच्या विकासासाठी महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांना दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून मोठ्या मताधिक्याने निवडून द्यावे असे आवाहन आमदार देशमुख यांनी केले. यावेळी विधानसभा प्रमुख हनुमंत कुलकर्णी, तालुकाध्यक्ष संगप्पा केरके, रामप्पा चिवडशेट्टी, शशिकांत पाटील, पंडित पाटील, अतुल गायकवाड, अप्पासाहेब मोटे, जगन्नाथ गायकवाड, यतीन शहा आदी उपस्थित होते.